शुगर झाल्यानंतर सर्वात मोठा जर प्रॉब्लेम कोणता असेल तर तो गँगरीनचा प्रॉब्लेम असतो आणि शुगर पेशंटना त्याची भीती पण असते की ही जखम बरी होईल का नाही, पाय कापून टाकावा लागतो का, बोट कापून टाकावा लागतो का, अशा पद्धतीची भीती त्याच्या मनामध्ये निर्माण झालेली असते. पण समर्थ सोशल फाउंडेशनच्या माध्यमातून अँटॉक्स डी व अँटॉक्स टी हे जे काही फॉर्म्युले आहेत हे अशा पेशंटांसाठी
शशिकला
तुमचं नाव काय?
संजीवनी ठरलेले आहेत.
यशवंत बराले.
हां, तुम्हाला आता फॉर्म्युला देऊन किती दिवस झाले?
अनेक लोकांना गँगरीनच्या प्रॉब्लेममध्ये त्यामध्ये त्यांना रिझल्ट आलेले आहेत.
मला फॉर्म्युला देऊन आता एक महिना होईल, महिना झाला.
असाच एक रिझल्ट मागच्या काही दिवसापूर्वी एका आजी आजींचा आम्ही पाठवला होता आणि
मग त्याच्या त्याच्या आधी तुम्हाला जखम होती किती वर्षापासून चालू होती?
आता तीन वर्षापासून माझी जखम आहे.
त्यांना पायाला जखम होती, त्यांनी वेगवेगळे उपचारही केले होते पण त्यांना त्यामध्ये समाधानकारक रिझल्ट आलेला नव्हता.
जरा जखम दाखवता?
त्यानंतर त्यांनी अँटॉक्स डी आणि टी हा वापरायला चालू केला. महिना दोन महिन्यामध्ये बऱ्यापैकी त्यांची जखम भरली.
तीन वर्ष तुम्ही मग औषध कुठलं कुठलं घेतलं?
आज त्यांचा परत एक व्हिडिओ आपल्याला आलेला आहे आणि त्यामध्ये त्यांनी दाखवलेलं आहे की पूर्णपणे जखम त्यांची बरी झालेली आहे, पूर्ण जखम त्यांची भरलेली आहे.
कोल्हापूरमध्ये कोल्हापूरमध्ये गजाननमध्ये दाखवताना त्यांनी काय म्हणाले, सगळं आज जाळी बिळी बनलेली आहे आणि तुम्हाला याला ओपनिंग करायला पाहिजे आणि खरडून सगळं काढायला पाहिजे.
अशाच आपल्या आजूबाजूला असणारे अनेक जे काय शुगर पेशंट आहेत त्यांना हा व्हिडिओ पाठवा.
मग तिथं आम्ही खरडून सगळं दोन वेळा काढलं, दोन वेळा ऑपरेशन नाही झालं, तिसऱ्यांदा टाकं घातलं, तरी पण काही नाही.
त्यांना शुगरच्या त्रासातून व शुगर झाल्यानंतर वेगवेगळे जे त्रास होतात त्या त्रासातून सुद्धा त्यांना बाहेर पडण्यासाठी आपण मदत करू.
तरी पण आणि हाय तसं हाय तसं आणि झालं, त्याला काय
धन्यवाद.
जखम झाली.
फरक पडला नाही. मग त्याला आम्ही परत आणि विचारायला गेलतो तर परत आणि तुमचं ते फ खरडून काढायला पाहिजे म्हणजे. मग आम्ही काय ते मनावर घेतलं नाही. मग हाय ते आम्ही औषध लावून आम- माझं मी आपलं ते घरात बसलो. मी काय म्हणलं माझ्या लेकाला, आम्ही काय बाबा ते करायला जाणार नाही, मी काय फाडाफाडी करणार नाही. मग मला समीना म्हणली मग आमची ही आमची सून म्हण हं, ते हा ते हे औषध घ्या आई.
हम्म, की तुम्ही अँटॉक्स डी आणि अँटॉक्स टी तुम्ही चालू करून बघा.
मग मी ते चालू केल्यापासून मला त्याचा फरक चांगला ना चांगलाच फरक पडला.
एक महिन्याच्या आत तुम्हाला चांगला फरक पडला.
हो हो हो, जाणीवलं जाणीवलं.
हां, मग तुम्ही आमच्या संस्थेचे आणि आमच्या संस्थेचे संस्थापक आहेत सादिक शेख सर, त्यांना तुम्हाला आभार प्र- प्रकट करायचे तुम्ही म्हणत होता त्यांना तुम्ही
हो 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 हो, त्यांचा आभार म्हणजे मनापासून त्यांचं ब- हे करतो. काय म्हणतात मला ते मना येत नाही, मनापासून त्यांचा आभार मानतोच मी.
धन्यवाद, धन्यवाद नमस्कार आजी, तुमचं नाव काय सांगा?
नमस्कार, शशिकला यशवंत बराले.
हां, तुम्ही हे जे अँटॉक्स डी हे औषध, अँटॉक्स डी एन टी किती दिवस झालं औषध चालू आहे तुमचं?
आता औषध माझं चार महिने झालं चालू आहे का.
चालू आहे काय? हां, मग तुमची जखम आता कशी झाली आहे?
हं.
ता
आता जरा त्या डॉक्टरनी दाखवून स्वच्छ करून आलोय आणि त्या औषधापासून सगळं बरं आहे.
हां, बरं आहे ना? किती दिवस झालं औषध घेताय तुम्ही आता?
हां, बरं आहे. आता चार महिने झाले.
चार महिने झालं.
होय.
हां, मग तुम्ही आता आम्हाला काय आमच्या संस्थेच्या लोकांना आणि बघणाऱ्यांना काय सांगणार आहे तुम्ही की औषध कसं आहे?
काय त्या औषधपासून चांगलं आहे, हे औषध घ्या, आयुर्वेदिक औषध आहे आणि हे काय पण त्याच्या काय साईड फिटिंग काय नाही आहे, घ्यायला काय हरकत नाही.
हं, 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 हं. नाही.
इंग्लिश औषध घेतलं तरी बी चालतंय, त्याच्यावर ते औषध घेतलं चालतंय आणि त्यांना बरंच पडतंय.
हां, तुम्ही तुमची कशी तीन वर्ष जखम बरी होत नव्हती, पण हे औषध चालू केल्यापासून तुमची जखम बरी होते, होय ना?
होय होय, हां, हो हो, बरं झालं. होय होय, बरी झाली माझी, बरी झाली औषधानं. आणि त्या खरं म्हणजे त्या औषधानंच ती माझी जखम भरून आली. मी काय स्वच्छ करून आलं, स्वच्छ सगळं हे करून सोडा, तर त्या औषधानं बरं झालं आणि त्या औषध माझं चालू आहे आता.
हं, हं. चालू आहे ना?
हां,
तुमची आता पूर्ण जखम वाळलेली आहे.
वाळल्या वाळल्या,
हां, पूर्ण पायाची जखम पूर्ण वाळली.
होय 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 होय, वाळल्या.
छान झालं.
हां हां.
चालेल, धन्यवाद मॅडम.